काळा कायदा, हुकुमशाही, हुकुमशाही.
काळा कायदा ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता काळा कायदा काळा कायदा तानाशाही तानाशाही
रद्द करा. जिंदाबाद. जिंदाबाद. रद्द करा. रद्द करा. नहीं चलेगी. नहीं चलेगी.
मित्रांनो, ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य 24 तास सेवा सर्व टीमतर्फे आम्ही जे उपोषणाला बसलेलो आहे, हे उपोषणाचं कारण असं की जो अमित शाह साहेबांनी जो काळा कायदा काढलेला आहे, जो 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष सजा, ही प्रत्येक ड्रायव्हरला फाशीची सजा ही, त्याच्यामुळे हा कायदा रद्द झाला पाहिजे आणि आम्हाला एक ड्रायव्हर संरक्षण भेटलं पाहिजे. हा कायदा चालू करा, कारण हा कायदा रद्द करा. याच्यामुळे आम्ही अमित शहाचा निषेध आहे. हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे आणि जोपर्यंत हा काळा कायदा रद्द झालेला नाही किंवा बा केलेला आहे आम्ही, ते आम्हाला लेटर आणि जे ओरिजिनल बा आमच्या मन हा बा आता खरंच रद्द झालेला आहे, तेव्हा हे उपोषण सोडणार आहे. जय जय महाराष्ट्र.
ड्रायव्हर मदत संघ सामाजिक संस्था, आम्ही भडगाव चाळीसगाव टीम इथं मोहन भाऊला पाठिंबा देण्यासाठी सगळे पदाधिकारी आलेलो आहोत. तरी अमित शहाने जे काळा कायदा काढलेला आहे ते माघारी घ्यावा आणि ड्रायव्हरांच्या हितरक्षणासाठी काहीतरी फायदा काढावा, जेणेकरून आम्हाला हे कायदा मान्य नाही. असं असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू. त्या मोहन भाऊ आमचे उपोषणाला बसलेले, आमचा सगळ्यांचा यांना जाहीर पाठिंबा आहे आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
योद्धा, मी संस्थापक अध्यक्ष प्रकाश दंडगावा, योद्धा वाहन चालक मालक संघ महाराष्ट्र राज्य, तसेच जनसेवा ड्रायव्हर पार्टी महाराष्ट्र उप प्रदेश अध्यक्ष. आज ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ पाचोरा या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले
भिकन मोहन, मोहन भिका.
भिकन मोहन चौधरी, मोहन भिका चौधरी यांना आमच्या योद्धा वाहन चालक मालक संघटनेकडं पूर्ण पाठिंबा आहे. यांनी फक्त जसं आहे तसं चालू ठेवा. काही मदत लागली तर आमचे योद्धा ग्रुप यांच्या पाठीशी नेहमी उभा आहे. यांनी यांचं उपोषण असंच सुरू ठेवावं.